नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत वाळवणातला तिसरा पदार्थ, तो म्हणजे तांदळाची कुरडई. कुरडई आपण जेव्हा वाळतो तेव्हा त्याचा साईज अगदी छोटं असतं आणि जेव्हा आपण तेलात तळतो तेव्हा अगदी मस्त फुलते दुप्पट आणि हातात घेताच त्याचा आवाजावरूनच कळेल की ते किती कुरकुरीत झाले. त्याचबरोबर अगदी जास्त तेलकट सुद्धा होत नाही. तर अशा पद्धतीची तुम्हाला कुरडई पाहण्यासाठी जर बनवायचं असेल तर पूर्ण व्हिडिओ पाहावा लागेल. तर चला जास्त आणखीन काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आता एका पातेल्यात मी तांदळाचं पीठ घेतलंय आणि वाटीने म्हणाल तर 2 वाट्या घेतल्या तांदळाचं पीठ आणि वजनी म्हणाल तर पाव किलो आहे. आता हे पीठ कसं करायचं तर तांदूळ अगोदर तुम्ही रेशनचे घ्या किंवा कोणतेही जाडे घ्या, स्वच्छ धुवून घ्यायचे. धुतल्यानंतर पाणी पूर्ण निसतून घ्यायचं. निसतल्यानंतर त्याला एका कपड्यावर वाळत घालायचं, पंख्याखाली, उन्हात घालायचं नाही. वाळत घातल्यानंतर त्याला दुसऱ्या दिवशी तुम्ही गिरणीत ना अगदी चांगलं अगदी दळून आणायचं. दळल्यानंतर अगदी चांगली बारीक पूडसारखी झाली पाहिजे अशा पद्धतीची. आता हे तांदळाचं पीठ आपलं रेडी झालंय, त्याला आपण आता वाफवूनही घेऊया. तर वाफवून घेण्यासाठी एक मी चांगली अगदी रुंद अगदी मी अशी पद्धतीची कढई घेतली. त्यात पाणी मात्र घालायचं. जितकं आपण तांदळाचं पीठ घेतलं ना त्याला दुप्पट, म्हणजे 1 पातेलं आहे तर 2 पातेलं आपण पाणी घ्यायचं. पाणी घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं ना चवीपुरतं मीठ घालायचं. मीठ मात्र अगदी कमी प्रमाणात घाला. वाळवणात घालताना मीठ अगदी बेताने घालायचं, जरासं घालायचं, नाहीतर मग ते सुकल्यानंतर मात्र खारट होतं. पापड घालून घातलाय अर्धा चमचा, म्हणजे ग्रामने म्हणाल तर 5 ग्राम आहे. आता हे पाणी उकळण्यासाठी झाकण लावूया. झाकण लावल्यानंतर अगदी 2 मिनिटांनी बघा पाणी छान उकळलं गेलंय. तर आता आपण इथे तांदळाचे जे पीठ आहे ते थोडं थोडंसं घालून एका तुम्ही लाटणीने किंवा मी इथे रवीचा दांडा घेतला त्याच्यानेच करत करत अगदी ढवळत ढवळत पूर्ण मिक्स करून घ्यायचे. कधी ना तांदळाचं पीठ जेव्हा आपण वाफवून घेतो ना तेव्हा तुम्ही अशा पद्धतीने जरा रुंद कढई घ्या किंवा एखादं पातेलं जरा मोठं घ्या, म्हणजे त्यामुळे काय होतं आपलं ज्या पीठ आपण ज्या पद्धतीने आपण त्याला मिक्स करतो तेव्हा अगदी त्याला जागा असली पाहिजे. जर अगदी आपण लहान पातेलं घेतलं ना की आपल्याला त्याला मिक्स करायला बरोबर होत नाही म्हणून, आणि ते वाफलंही बरोबर जात नाही, म्हणून अशा पद्धतीने रुंद असं घ्यायचं, कोणतंही भांडं घ्या पण रुंद घ्या. आणि त्यानंतर या स्पॅच्युलाने सगळं मी अगदी स्पॅच्युला यासाठी घेतलाय कारण हे नॉनस्टिक आहे, तुम्ही दुसरं कोणतंही घेतलं तरी पळीचा वापर केला तरी चालेल किंवा उलथानाचा. आणि अशा पद्धतीने केल्यानंतर 3 मिनिटं झाकून ठेवायचे. 3 मिनिटं झाकलंय तर पुन्हा आपण त्याचा 3 मिनिटांनंतर मी तवा ठेवला होता खाली, कारण का ते तळाला पीठ लागू नये. आता नंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचंय. आता सगळं असं म्हणजे चांगलं आतमध्ये ते तांदळाचं पीठ चांगलं शिजलं गेलं पाहिजे. जेव्हा तांदळाचं पीठ चांगलं शिजलं जातं तेव्हाच आपली कुरडई अगदी न तुटता व्यवस्थित बनते. आता ह्यानंतर पुन्हा 3 मिनिटं ठेवायचे, म्हणजे अगदी 6 मिनिटं त्याला वाफवून घ्यायचे. आता वाफवल्यानंतर बघा, आता आपण पाहूया हे पीठ झालंय की नाही, म्हणून अगदी सगळं व्यवस्थित एक जीव करायचं. आता तुम्हाला कळत असेल मी जेव्हा मिक्स करते तेव्हा ते कढई थोडं थोडंसं सोडू लागलंय. जेव्हा कढई हे पीठ सोडू लागतं ना तेव्हा कळतं की तांदळाचं पीठ आपलं व्यवस्थित वाफवलं गेलंय किंवा शिजलं गेलंय काही म्हणू शकता. आता हे पीठ बघा अगदी व्यवस्थित झालंय. तर सगळं काही पीठ अगदी मी एकसारखं करून त्याला आपण आता काढून घ्यायचंय. आता काढल्यानंतर मी एका परातीमध्येच काढलंय. पराती सरकू नये म्हणून मी काय केलंय, एखादा ओला कपडा करायचा, खाली ठेवायचा, म्हणजे ते सरकणारही नाही, म्हणजे आपल्याला मळायला अगदी सोयीस्कर होतं. पीठ काढल्यानंतर तुम्ही हवं असल्यास पावभाजीचा स्मॅशर घ्या किंवा ज्या पद्धतीने मी करते लोट्याने, म्हणजे तो तांब्या असतो आपला, त्याच्याने करा. हा तांब्याने आपण अशाच पद्धतीने करायचे, तेल वगैरे काही लावायचं नाही किंवा पाणी सुद्धा लावायचं नाही, याच पद्धतीने करायचे. आणि पीठ मात्र ना काही भरपूर तुम्हाला मळायची गरज नाहीये. आता हे पॉलिथिनमध्ये घालूनही करतात, पण मला पॉलिथिनमध्ये गरम गरम पीठ घालणं मला आवडत नाही म्हणून मी घातलं नाहीये. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही घालू शकता, नाहीतर ओला कपडा एखादा करायचा पातळसा, चांगला त्याला पातळ ओला कपड्यामध्ये तुम्ही अगदी पिळून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये पीठ मळू शकता, ते करू शकता तुम्ही. किंवा सगळ्यात सोपं हा अशा पद्धतीचा आपण तांब्या घ्यायचा आणि त्याला थोडंसं मळून घ्यायचं. अगदी मी फक्त फक्त 5 मिनिटं त्याला अशा पद्धतीने मळून घेतलंय, कारण आपण तांदळाचं जे पीठ आहे ना चांगलं वाफून घेतलंय म्हणून ते कुरडई तुमची कुठेही तुटणार नाही, अगदी परफेक्ट बनेल. बघा सगळं पीठ अगदी जवळ केल्यानंतर जरासा हात पाण्याचा आपण त्याला लावायचा, अगदी हलकासा हात लावायचा आणि त्याला आपण आता जरासं 1 सेकंड 2 आपण त्याला झाकून ठेवायचं, कारण का आपण जो साचा आहे तो रेडी आपल्याला करायचा आहे. तेथे पीठ आपण झाकल्यानंतर जरा बाजूला ठेवून आपण हा साचा घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये शेवचा जो आपला तो शेवचा साचा आपण घेतला त्या आतमध्ये मी घातलेलाच आहे बघा. आणि त्यानंतर ह्याला फक्त या साच्याला पाणी लावायचे, तेल नाही. आणि आता हे पीठ गरम असल्यामुळे थोडं थोडंसं घेऊन अगदी अशा पद्धतीने आपण त्याचा गोळा करायचा आणि त्याच्या आतमध्ये घाला. आता हे घालताना मात्र हेही लक्षात ठेवा की तुम्ही घालताना अगदी गच्च पीठ भरा, जराही त्याची अर्ध अर्ध वरती वरच्यावर भरता कामा नये ना, तर ती हवा राहिली, हवा भरली जाते आणि नंतर मग आपली कुरडई आपण जेव्हा गाळतो ना तेव्हा ती तुटते. म्हणून अगदी गच्च दाबत दाबत पीठ अगदी वरपर्यंत भरायचं छान असं आणि नंतर साच्याला बंद करून घ्यायचं आणि छान कुरडई आपण पाडायच्या. बघा सगळं पीठ अगदी करून घेतलंय आणि नंतर आपण त्याला कुरडई पाडायला सुरुवात करूया. पॉलिथिन घ्यायचंय कोणतंही तुम्ही. आता हे सगळ्या कुरडया मी घरातच अगदी गाळून घेणार आहे आणि दुसऱ्या दिवशी मी उन्हात टाकणार आहे, म्हणून पंख्याखालीच ठेवणार आहे. त्यामुळे मी इथे घरातच इथे बघा अशा पद्धतीने आपण पकडून बघा, करतानाच कळत असेल की कुठेही तुटत नाही, म्हणजे आपलं पीठ जे आपण वाफवून घेतलं होतं अगदी परफेक्ट झालेलं आहे. प्रमाणही तुम्हाला मी परफेक्ट सांगितलंय पाण्याचं, म्हणजे पाण्याचंही प्रमाण त्याच पद्धतीने घ्यायचं. मीठ आणि ते आपण जो घेतलाय पापडखार तो सुद्धा अगदी त्याच पद्धतीने घ्यायचा. आता या सगळ्या कुरडया अशाच पद्धतीने आपण अगदी पूर्ण गाळून घ्यायचे. आता गाळल्यानंतर सगळ्या मी अगदी पूर्ण घरामध्ये सगळ्या अगदी व्यवस्थित रेडी केलेले आहेत. आता या सगळ्या रेडी झाल्यानंतर पूर्ण एक दिवस ठेवायच्या. तुम्ही हवं असतात जर सकाळी करत असाल तर उन्हातही टाकू शकता, तर तुमच्या इथे जागा असेल, पण मी येथे मात्र दुसऱ्या दिवशी टाकून 2 दिवस ठेवणार आहे. आता 2 दिवसांनी भेटूया. तर बघा 2 दिवसानंतर मी तुम्हाला भेटते. ते इथे आता कुरडया अगदी मस्त चांगल्या अगदी वाळल्या गेल्यात, अगदी छान वाळल्या गेल्यात. आता या वाळल्या गेल्यानंतर जितका तुम्ही वाळून घ्याल तितका वर्षभर या कुरड्यांना काहीही होणार नाही. आणि आता आपण पटकन ह्याला तळायला सुरुवात करूया. तळताना अगोदरच कढईमध्ये तेल ना चांगलं गरम करायला ठेवायचं. तेल कडकडीत गरम केल्यानंतरच कुरडई त्याच्यामध्ये घालायची. आता कुरडई घातल्यानंतर बघा दुप्पट पट्टीने ती अगदी चांगली फुलली गेली, म्हणजे आपली कुरडई चांगली वाळली गेली आणि आपलं प्रमाण अगदी परफेक्ट झाले. तर अशाच पद्धतीने बाकीच्या जितक्या तुम्हाला हव्या असतील तितक्या आपण थोड्याशा तळून घ्यायचे. आता ह्याच पद्धतीने बाकीच्याही मी त्याच पद्धतीने तळून घेतले. आता दुसरी बघा त्याच पद्धतीने तळते, म्हणजे अगदी चांगली दुप्पट फुलली जाते, अगदी मस्त अशी खायला अगदी छान लागते. त्याचबरोबर त्या तेलकटही जास्त होत नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता अशा पद्धतीने आपण कुरड्या सगळ्या बऱ्याचशा मी काढून घेतल्या, जास्त प्रमाणात नाही, जितक्या आम्हाला हव्या तितक्याच मी काढलेल्या आहेत. आता ह्या कुरड्या अगोदरची जी साईज बघा आणि नंतरची बघा, अगदी दुप्पट पटीने झालेली आहे. तर आता हीच कुरडई तुम्हाला हातात तोडून मी अगोदरही दाखवली होती, आताही दाखवते. किती मस्त अशी आपली कुरडई कुरकुरीत अशी अगदी खायला मस्त लागणार आहे. तर ही रेसिपी आता तुम्ही नक्की करून पहा, म्हणजे तुमचं कुठेही प्रमाण चुकणार नाही. ज्या पद्धतीने सांगितलं त्याच पद्धतीने करा. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर जास्तीत जास्त लाईक करा, प्रत्येकांकडे शेअर करा, कॉमेंट्स मात्र करायला विसरू नका. शॉर्ट व्हिडिओही पहा.